नमस्कार मैत्रिणींनो, फॅशन अँड स्टाईलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एका अतिशय ट्रेंडी आणि हाय डिमांड असलेल्या इनविजिबल नेकलेसबद्दल जाणून घेणार आहोत. हलक्या आणि एलिगंट लुकसाठी या प्रकारच्या नेकलेसना खूप मागणी आहे. चला तर मग हा संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या आवडत्या नेकलेससाठी खरेदीची माहिती मिळवा. आजकाल पारंपरिक तसेच मॉडर्न लुकसाठी इनविजिबल नेकलेस अत्यंत लोकप्रिय झाले आहेत. या नेकलेसची खासियत म्हणजे याचा वायर अगदी पातळ आणि पारदर्शक असतो. त्यामुळे तो त्वचेवर सहज मिसळतो आणि दागिन्याचा लुक आणखी उठून दिसतो. हे नेकलेस अतिशय हलक्या वजनाचे असल्याने दिवसभर ते सहज घालता येतात. कोणत्याही पारंपरिक तसेच वेस्टर्न लुकसाठी हे परफेक्ट पर्याय आहे. या नेकलेसच्या डिझाईन्समध्ये विविध प्रकारच्या स्टोन्स आणि मोत्यांचा वापर केला जातो, ज्यामुळे त्याला एक रॉयल आणि नाजूक लुक मिळतो. लग्न समारंभ, साखरपुडा, पार्टी किंवा कॅज्युअल लुकसाठी हे नेकलेस उत्तम पर्याय ठरू शकतात. हलक्या आणि सोबर लुकसाठी हे अगदी योग्य असून याला सध्या खूप मोठी मागणी आहे. जर तुम्हाला गॉर्जियस नेकलेस घ्यायचा असेल तर स्क्रीनशॉट घेऊन मिशो ॲपवर सर्च करून खरेदी करू शकता. विविध प्रकारच्या डिझाईन्समध्ये हे उपलब्ध आहेत. त्यांच्या किमती देखील वाजवी असून तुम्ही सहज बजेटमध्ये खरेदी करू शकता. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर फॅशन अँड स्टाईल चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच ट्रेंडी दागिन्यांच्या अपडेटसाठी आमच्यासोबत कनेक्टेड राहा आणि तुमच्या आवडत्या नेकलेसची नावे आणि रंग आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटूया. तोपर्यंत फॅशन अँड स्टाईलसोबत ट्रेंडी आणि स्टायलिश राहा.